राज साहेबांची आणि पंतप्रधानांची सभा होणार आहे, त्या संदर्भातलं नियोजनाची बैठक आयोजित केली आहे, काय सांगणार?
12 तारखेला सन्माननीय Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ही 12 तारखेला राजसाहेबांची आणि 15 तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे. त्याच्या संदर्भात जे आहे हे नियोजन इथे आम्ही करतोय. सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत इथे बोलवलेले आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही सभा ज्या आहेत या न भूतो न भविष्य अशा होतील, त्याच्यासाठी ही नियोजनाची सभा इथे आयोजित केली. याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली, फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील न भूतो न भविष्य अशी झाली. 50-60 हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत फक्त फॉर्म भरायला आले होते. तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी 1 लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो. मी आपल्या माध्यमाने लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे 15 तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी 2 वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर 12 तारखेला खारेगावला 90 फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं.